Khadya Jatra या मराठी चॅनलमध्ये आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी कैरीचा छुंदा. वर्षभर टिकणारा असा हा कैरीचा छुंदा आहे. सगळ्यात प्रथम आपण इथे कैऱ्या घेतलेल्या आहेत. मी इथे तोतापुरी कैरी यूज केलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पुसून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही वर्षभर साठवणीचा प्रकार करतात त्या पाण्याचा अंश त्याच्यामध्ये अजिबात नको. स्वच्छ पुसून घ्या. जर तुमच्याकडे ऊन असेल तर एक पाच दहा मिनटं उन्हात या फॅनखाली ठेवा, जेणेकरून पाणी अजिबात राहणार नाही. वरचा आणि खालचा देठ कापून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण सोलून घेणार आहोत. जर तुमच्याकडे सोलणं नसेल तर तुम्ही सुरीनीसुद्धा वरची जी साल असते ती हळूहळू काढू शकतात. सोलणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर सालासकट यूज केली तर थोड्या दिवसांनी थोडंसं कडवटसर चव येते या सालामुळे, त्याच्यामुळे सालं काढून घेणं खूप गरजेचं आहे. आता कैरी आपण किसून घेणार आहोत. किसताना जो किसणीकडचा जो मोठा भाग असतो त्याच्यावरती आपण कैरी किसून घेणार आहे. समजा एवढा मोठा जर किसणी नसेल तर रेग्युलर किसणीवरती सुद्धा तुम्ही किसून घेऊ शकतात. फक्त हा दिसायला खूप छान दिसतो म्हणून असा मी मोठा मोठा किसून घेतलेला आहे. आता वजनावरती पाचशे ग्रॅम हा तोतापुरी आंबा होता, तोतापुरी कैरी होती. वजनावरती पाचशे ग्रॅम जरी मी म्हटलं तरी त्याच्या आतली जी कोय असते त्याचं वजन हे जास्त असतं. इथे सगळं आपण प्रमाणात घेणार आहोत. त्याच्यामुळे कैरी किसल्यानंतर त्याचं जे वजन असेल त्याच वजनाची आपल्याला इथे साखर किंवा गूळ यूज करायचा आहे. ऑथेंटिक गुजराती छुंदा जो केला जातो त्याच्यामध्ये साखर घातली जाते आणि उन्हामध्ये ते आठवडाभर ठेवलं जातं. पण सगळ्यांच्याच घरी काही ऊन येत नाही, त्यामुळे इन्स्टंट सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. साखरेच्या जागी इथे मी गूळ यूज केला आहे. मी ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे आणि बारीक कापून घेतला आहे. आता हे जे वजनावरती आपण मोजून घेतोय हा कैरीचा फक्त किस आहे. आतले जे बाठे किंवा कोय होते ते काढून टाकलेले आहे. तीनशे साठ ग्रॅम इतका माझी कैरीचा किस बसलाय, तेवढ्याच प्रमाणामध्ये मी त्याच्यामध्ये गूळ घालते. जर तुम्ही साखर घालणार असाल तरीसुद्धा तेवढीच तुम्हाला यूज करायची आहे. जर कैरी तुमची खूप आंबट असेल तर थोडं साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण वाढवा. तोतापुरी कैरी हे खूप जास्त आंबट नसते. सुरुवातीला आपण मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे आणि त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची आहे. हळद ऑप्शनल आहे. मी ऑर्गॅनिक गूळ घेतला होता, थोडा कलर यायला हवा म्हणून त्याच्यामध्ये हळद घातली होती. सगळं हाताने कुस्करून मिक्स करायचं आहे. इथे हाताचा वापर करणं गरजेचं आहे. कुस्करून कुस्करून आपण त्याच्यातला गूळ जो आहे हा मिक्स करून घेणार आहोत. झाकून आपल्याला एक तास तरी ठेवायचा आहे. एक तास झाकून ठेवल्याने गूळ हा कैरीच्या किसामध्ये नीट मिक्स होऊन जाईल आणि तो पातळ होईल, म्हणजे त्याला पाणी सुटेल. त्यामुळे झाकून ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या घरामध्ये जर ऊन येत असेल तर अर्धा एक तास उन्हात ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता हा गूळ बघा मस्त वितळलेला आहे. आता गॅसवरती आपल्याला एक तारीचा पाक करून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे एक तासाच्या जागी दोन तास लागले तरीसुद्धा चालेल. थोडी वाट बघा गूळ वितळण्याची.
करताना जाड बुडाचा पातेलं इथे यूज करा, जेणेकरून तुमचा जो पाक आहे हा खाली पातेल्याला चिकटणार नाही. सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती मी गॅसची फ्लेम ठेवली होती आणि जेव्हा हा गुळाचा पाक उकळायला सुरुवात झाली त्यावेळा गॅसची फ्लेम मी स्लोवरती ठेवली होती. पूर्ण प्रोसेस करण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनटं लागले होते. सतत ढवळत राहणं गरजेचं आहे. जर तुमचं पातेलं जाड बुडाचं नसेल, जाड बुडाचं पातेलं असेल तर सतत सतत ढवळायची काहीही गरज नाही आहे. सुरुवातीला हे जो पाक आहे हा पातळ होईल आणि हळूहळू तो घट्ट व्हायला सुरुवात होईल. आता ज्यांनी कधीच पाक नाही केला किंवा ज्यांनी कधीच छुंदा नाही केला त्यांनी नीट बघा, एक तारी पाक हा म्हणजे काय असतो. दोन बोटांमध्ये घेतल्यानंतर दोन बोटांना एक तर तो चिकट चिकट लागतो आणि त्याच्यातून एक तार तयार होते, याला एक तारी पाक असं म्हटलं जातं. त्यामुळे जे सुरुवातीला पहिल्यांदाच करणार आहे त्यांनी एकदम गरम गरम हातात पाक नका घेऊ, खूप जास्त चटका लागतो. साखरेपेक्षा गुळाचा चटका जास्त लागतो. त्याच्यामुळे चमच्यातला थोडासा पाक एका ताटात काढून घ्या आणि थोडंसं थंड झाल्यानंतर ते बोटांनी चेक करा. दोन बोटांच्या मध्ये एक हलकीशी तार आली पाहिजे, याला एक तार असं म्हणतात. हे पण लक्षात ठेवा, जर एक तार आली त्याच्यानंतर खूप जास्त पाकेला उकळू नका. जर गुळाचा पाक किंवा साखरेचा पाक खूप जास्त उकळलात तर तुमचा हा जो छुंदा आहे हा घट्ट, खूप जास्त घट्ट होऊ शकतो. त्यामुळे एक तार इतकीच आपल्याला ह्याचा पाक बनवायचा आहे. एक तारीचा पाक हा कसा बघायचा, जर तुम्ही जो चमचा यूज करणार त्या चमच्यावरती शेवटचा जो ड्रॉप पडतो त्याच्यातून सुद्धा एकच तार आली पाहिजे. याला एक तारेचा पाक असं म्हटलं जातं. एक तारीचा पाक झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. इथे थोडेसे गरम मसाले घेतोय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल रेसिपी दिलेली आहे. तीन चार लवंगा, एक टीस्पून इतकी मिरी घेतले, दालचिनीचा एक तुकडा आणि वेलदोडे चार ते पाच घेतलेत. वेलदोडे म्हणजे हिरवी वेलची. सगळं आपल्याला भरड करायची आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये टाका आणि पल्स मोडवरती फक्त चालू बंद करा. आपल्याला याची पावडर नाही करायची, हलकंसं हे याची भरड करून घ्यायची. यामुळे अतिशय अमेझिंग फ्लेवरचा आपला छुंदा तयार होतो. गरम मसाले ॲज अ प्रिझर्वेटिव्ह यूज केले जातात, त्यामुळे तुमच्या छुंदाला जर बाहेर ठेवलं तर मुंग्या किंवा बुरशी लागत नाही. एक टेबलस्पून मी ह्याच्यामध्ये ॲड केलं होतं काश्मीरी लाल मिरची. ह्याची टेस्ट कशी आपल्याला हवी, आंबट गोड आणि हलकीशी ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाल्याची टेस्ट हवी आहे. छुंदा हलका थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे गरम मसाले आणि आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर तुमच्याकडे नसेल, तिखटाची मिरची असेल तीसुद्धा टाकली तरीसुद्धा चालेल. तिखट किती टाकायचं हे तुमच्या अंदाजावरती आहे. मला आंबट गोड आणि हलकंसं तिखट आवडतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मी एकच टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकली होती.
तुम्ही व्हिडिओमध्ये तसं बघितलं, मी त्याच्यामध्ये एक नॅपकिन टाकला होता. नॅपकिन टाकल्यामुळे वाफ येत नाही. दोन ते तीन तास थंड झाले आणि असं घट्टसर आपलं तयार झालेला आहे छुंदा. हा छुंदा एअरटाईट बरणीमध्ये सहा महिने बाहेर राहतो आणि रूम टेम्परेचरवरती सहा महिने आणि फ्रीजमध्ये वर्षभर टिकतो. खाद्यजत्रेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय अमेझिंग फ्लेवरचा झटपट होणारा कैरीचा छुंदा इथे तयार झालेला आहे.